शेतकरी दूध प्रक्रिया सेवा असोसिएशन महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं राज्यस्तरीय चर्चासत्र आणि वार्षिक सर्वसाधारण सभेचे आयोजन करण्यात आले होते. दीपप्रज्वलन आणि प्रतिमा पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. तसेच आलेल्या सभासदांचा सन्मान आणि सत्कार करण्यात आला. नाशिक येथे झालेल्या शेतकरी सेवा दूध प्रक्रिया असोसिएशनच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत महत्त्वाचा ठराव करण्यात आला. या ठरावानुसार महाराष्ट्र राज्यातील सर्व दूध संकलन फक्त दोन वेळेस सकाळ आणि संध्याकाळ करण्याचा निर्णय घेण्यात आला. या निर्णयामुळे दूध संकलनाची गुणवत्ता आणि शिस्त सुधारेल, तसेच शेतकरी आणि डेअरी चालकांना नियोजनबद्ध कामकाजास मदत होईल, असा विश्वास सभासदांनी व्यक्त केला. संघटनेचे अध्यक्ष समाधानदादा हिरे, सचिव दीपक शेठ लांडगे पाटील आणि खजिनदार केशव शिंदे पाटील यांनी या ठरावाची अंमलबजावणी काटेकोरपणे होईल असं स्पष्ट केलंय. या सभेत अनेक सभासदांनी निर्णयाचे स्वागत केले आणि संपूर्ण राज्यातील दूध संकलन प्रक्रियेत एकसमानता आणण्याचा हा उपक्रम ऐतिहासिक ठरेल असा विश्वास व्यक्त केला. याबाबत संघटनेचे अध्यक्ष समाधानदादा हिरे यांनी माहिती देत मार्गदर्शन केले.
नमस्कार, मी समाधान साहेबराव हिरे, शेतकरी दूध प्रक्रिया सेवा असोसिएशन या संघटनेचा महाराष्ट्र राज्याचा अध्यक्ष असून आमच्या या संघटनेचा जो उद्देश आहे तो उद्देश म्हणजे शेतकरी बांधवांना योग्यपणे दर दिला गेला पाहिजे, त्यांना महिन्याला तीन पेमेंट झाले पाहिजे, त्यांचं पेमेंट व्यवस्थित सुरळीत झालं पाहिजे आणि खास करून महाराष्ट्रातील जे आपले मराठी तरुण आहेत त्या तरुणांनी प्रत्येक तालुक्यामध्ये दूध व्यवसाय करून शेतकऱ्यांना जास्तीत जास्त कसा सपोर्ट मिळेल, शेतकऱ्यांसाठी कशा ज्या नवीन नवीन योजना आहेत केंद्र सरकारच्या असतील, राज्य शासनाच्या असतील, या नवीन योजना शेतकरी बांधवांपर्यंत जाऊन जाणं, त्यांना वेळोवेळी दुधाच्या क्वालिटीबद्दल समजावून सांगणे, दुधाचे दर हे अतिशय चांगल्या पद्धतीने शेतकरी बांधवांना मिळाले पाहिजे, यासाठी आम्ही या महाराष्ट्र राज्याचे आम्ही सर्व शेतकऱ्यांचे मुलं म्हणून आम्ही या ही शेतकरी संघटनेची सेवा असोसिएशन प्रक्रिया उद्योगाची आम्ही स्थापना केलेली आहे. आणि आमची ही आज दुसरी सर्वसाधारण वार्षिक सभा आमच्या संघटनेची होती आणि ही एकमेव आमची जी या महाराष्ट्राची ही रजिस्टर्ड एकमेव संघटना आमची ही संघटना आहे.
सचिव दीपक शेठ लांडगे पाटील यांनी सुद्धा माहिती दिली.
आज शेतकरी दूध प्रक्रिया सेवा असोसिएशनची दुसरी वार्षिक वार्षिक सर्वसाधारण सभा नाशिक येथे अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये पार पडली आणि या सभेमध्ये मागील वर्षी जे काही मुद्दे आमच्या सभासदांनी या ठिकाणी मांडले होते त्यावर पूर्णपणे संघटनेने काम केलेलं आहे आणि त्यातील जवळजवळ पंच्याण्णव टक्के म्हणण्यापेक्षा शंभर टक्के मुद्दे आपण या ठिकाणी मार्गी लावलेले आहेत आणि या वर्षी ज्या काही नवीन नवीन सूचना सभासदांनी आम्हाला सांगितलेल्या आहेत त्यासुद्धा आम्ही पुढील पूर्ण वर्षामध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. या संघ संघटनेमार्फत नवीन नवीन उद्योजक घडवणे, शेतकऱ्यांना चांगला दर मिळणे, शेतकऱ्यांना कमी खर्चामध्ये दूध उत्पादन कसं करता येईल या बाबतीत प्रशिक्षण देणे इत्यादी सर्व काम ही संघटना या ठिकाणी करत असते. आणि या संघटनेमुळं या ठिकाणी लोकांमध्ये आणि ग्राहकांमध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आणि चांगल्या पद्धतीने जनजागृती झालेली आहे. त्याचा फायदा सुद्धा दुधाचे दर वाढण्यासाठी या ठिकाणी झालेला आहे. पशुखाद्याच्या बाबतीमध्ये सुद्धा खूप चांगल्या प्रकारे जनजागृती आमच्या या संघटनेने या ठिकाणी केलेली आहे आणि अशाच प्रकारे ही संघटना आमची काम करत राहणार आहे. यासाठी वेळोवेळी आम्ही प्रशिक्षण घेणं, वेगवेगळ्या महत्त्वाच्या लोकांना भेटणं किंवा अजून कोणतीही गोष्ट असेल तर ही सगळं करण्यासाठी आम्ही तयार आहोत. त्याचप्रमाणे सर्वांनी आज एकमुखाने जे काही पूरग्रस्त परिस्थिती या ठिकाणी निर्मा निर्माण झालेली आहे त्यासाठी भरीव असा मुख्यमंत्री सहायता निधीला निधी देण्याचा निर्णय एकमुखाने या ठिकाणी घेतलेला आहे. त्यासाठी आम्ही लवकरात लवकर राज्यभरातून निधी गोळा करण्याचं काम करण्याचं काम ही जबाबदारी आम्ही वेगवेगळ्या आमच्या सगळ्या मित्रांवर दिलेला आहे आणि लवकरच ती निधी जमा करून आम्ही मुख्यमंत्री कार्यालयाकडे सुपूर्दही करणार आहोत.
शासन दरबारी पशुधन आणि दुग्ध व्यवसाय, डेअरी व्यवसाय वाढीसाठीच्या काही संकल्पना सुचवाव्या असे ठराव करण्यात आले, ज्यामध्ये शेतकऱ्यांना पशुसंगोपन आणि स्वच्छ दूध निर्मितीसाठी प्रशिक्षण केंद्र उभारून प्रशिक्षण देण्यात यावे. शेतकऱ्यांना जास्त दूध देणाऱ्या गायीच्या जातीचे सिमेन्स कमी खर्चात गोठ्यावर उपलब्ध करून द्यावे. बाजारपेठेत उपलब्ध असणाऱ्या पशुखाद्याच्या गुणवत्तेवर सरकारचे अत्यंत काटेकोर नियंत्रण असणे गरजेचे आहे. बार्लीसारखे घातक पदार्थांवर पशुखाद्य म्हणून वापरण्यासाठी तातडीने बंदी आणावी. शेतकऱ्यांच्या प्रत्येक पशुधनाचा विमा उतरवणे, दुग्ध व्यवसाय आणि डेअरी व्यवसाय करू इच्छिणाऱ्या संस्थांना, व्यक्तींना प्रशिक्षण घेणे बंधनकारक आहे. तसेच संबंधित क्षेत्रातील किमान पदविका धारण केलेली असावी. सदर व्यवसाय करणाऱ्या व्यक्तींना, संस्थांना प्रशिक्षण देण्यासाठी जिल्ह्याच्या ठिकाणी अद्ययावत प्रशिक्षण केंद्र असावे. दूध भेसळीवर नियंत्रण ठेवण्यासाठी जिल्ह्याच्या ठिकाणी दूध आणि दुग्धजन्य पदार्थांची गुणप्रत तपासणीसाठी अद्ययावत प्रयोगशाळा असाव्यात. सरकारी योजनांचा लाभ हा सहकार क्षेत्राबरोबरच खाजगी क्षेत्रात काम करणाऱ्या संस्थांना आणि त्यांच्या शेतकऱ्यांना मिळावा. शेतकऱ्यांना कमीत कमी उत्पादन खर्चावर आधारित हमीभाव असावा, यासाठी शासनाकडे पाठपुरावा करण्याचे ठराव करण्यात आला आहे. सभेचे आभार मच्छिंद्र चिने यांनी मानले. यावेळी संघटनेचे सभासद मोठ्या संख्येनं उपस्थित होते. एन सी एन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.